तिकडे येत येत असतात.
भाऊ महाराज की जय, विठ्ठल महाराज की जय, विठ्ठल महाराज की जय.
लोक अशी बाईट दिलं म्हणते पाच माणसं आहेत तिथे.
घे माणसं घेत आहेत ना.
माणसं टाकतात तुम्हाला काय पाहिजे?
ते ना किती का टाकते ते.
पैसे दहा दहा हजार रुपये द्यायचे ना तुमचे.
त्यांनी
बाबाच्या.
जातो मॅडम, जातो. खूप खूप भाग्य आहे. पहिल्यांदाच आमच्या गावामध्ये मुख्यमंत्री येतात आणि नाम सप्ताहामुळं वामनभाऊचा त्र्याण्णव नारळी सप्ताह असल्यामुळं म- मुख्यमंत्री स्वतः येणार इथं. परत दोन हेलिपॅड बनलेत, दोन हेलिकॉप्टर येणार इथं, पंकजाताई येणार येतात. अजून बरेचसे मंत्री, आमदार, माजी आजी आमच्या गावामध्ये खूप अन्नदानाचा मोठा उत्साह चालू आहे. परत आमच्या गावामध्ये सप्त्यामध्ये अ, सामूहिक विवाह सोहळा तीन चार लग्न आमच्या गावामध्ये झाले आहेत आणि त्यांना कन्यादान म्हणून गावाच्या वतीने एकवीस एकवीस हजार रुपये देण्यात आले आहेत. जवळजवळ मुख्यमंत्री दोन घंटे स- थांबणार आहेत, साडे अकरा वाजता येणार आहेत.
सांगाल.
फडणवीस साहेबांचं मोठमोठाले बॅनर लावले आहेत. जे सी बीच्या खोंग्यातून फुलाची उधळण करणार आहेत आणि वाजीत गाजीत ढोल ताशाच्या बँडच्या ताफ्याने पूर्ण त्यांचं स्वागत करणार आहेत, मिरवणूक काढणार आहेत.
मला
आम्हाला खूप खूप आनंद झाला आहे. आमच्या अख्ख्या गावाला खूप आनंद झाला आहे. पहिल्यांदाच आमच्या गावामध्ये, छोट्याशा गावामध्ये, घाटशीळ पारगावामध्ये मुख्यमंत्री येणार आहेत. मुंडे साहेब नंतर आम्ही देवेंद्रफडणवीस आणि पंकजा ताईंलाच देव मानतो. मुंडे साहेबला जसे देव मानित होतो तसेच यांना देव मानतो.
ठिकाणी त्र्याण्णव्या अखंड हरिनाम नारळी सप्ताहाची सातवा दिवस आणि उद्या या कार्यक्रमाची सांगता. या कार्यक्रमाच्या सांगतेसाठी या कार्यक्रमाला राया राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर पंकजाताई सुद्धा मंत्री म्हणून या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. धनंजय मुंडे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. यासाठी ही सर्व जी सर्व तयारी चालू आहे ती त्या कार्यक्रमाचं नियोजन चालू आहे. ग्रामस्थाच्या वतीनं त्यांचं एकदम चांगल्या जंगी पद्धतीनं स्वागत तयार करू.
बनवण्यात आलाय.
या ठिकाणी एक्कावन्न क्विंटलची स- बुंदी तयार करण्यात आली आणि त्याच्या पाठीमागे चिवडा भरपूर आहे. या अखंड हरिनाम सप्ताहाच्या यातून जे लोकांना भाऊविषयीची श्रद्धा आहे आणि भाऊचं जे काय कार्य आहे त्या कार्याचा महिमा इथं सात दिवस गायला जातो आणि या गायलेल्या सात दिवसाच्या महिमेवर पुढील जीवन, त्याचं पुढील आयुष्य या विचारावर वावरलं जातं.